Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यातील पोर्शे कारची पुनरावृत्ती आळंदी जवळील वडगाव घेनंद येथे घडली आहे. विधी संघर्षित 17 वर्षीय मुलाने भरधाव वेगात चारचाकी गाडी चालवून महिला आणि तिथे जमलेल्या लोकांच्या अंगावर जात जीवास हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आळंदी पोलिसांनी या प्रकरणी 17 वर्षाच्या विधी संघर्षित मुलावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी फिर्याद वडगाव घेनंद येथील नाजुका रणजित थोरात यांनी दिली. ही घटना 3 दिवसांपूर्वी शनिवारी 15 तारखेला घडली आहे. याबाबतचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने आळंदी आणि परिसरात खळबळ उडाली आहे. पुण्यात नुकतेच ताजं प्रकरण असलेल्या पोर्शे कार अपघात घटनेची पुनरावृत्ती असल्याची चर्चा नागरिक करत होते. आळंदी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडगाव घेनंदमधील गणेश नगरमध्ये फिर्यादी नाजुका थोरात राहत आहेत. थोरात यांच्यासोबत विधी संघर्षित मुलासोबतचा पूर्वी असलेल्या भांडणाच्या रागातून हे कृत्य केले असल्याचे फिर्यादीत नमूद आहे. विधी संघर्षित मुलाने त्याच्याकडील चारचाकी कार MH 14 HD 5749 जोरात चालवून नाजुका थोरात यांच्या अंगावर गाडी घातली. मात्र थोरात बाजूला झाल्याने वाचल्या. थोडीशी दुखापत थोरात यांना झाली, तर ज्या रस्त्यावरून विधी संघर्षित बालकाने गाडी चालवली त्या रस्त्यावर आणखी 5-6 नागरिक होते. त्यातील दोघांच्या हातात लाकडी दांडकेही होते. भांडणाचा प्रकार सुरू असताना विधी संघर्षित बालकाने त्यांच्याकडील कार 100 मीटर अंतर मागे नेली आणि पुन्हा त्याच वेगाने कार पुढे चालवून घटनास्थळी उपस्थित अन्य लोकांच्याही अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एक वृद्ध व्यक्तीही होता. यावेळी भरधाव वेगात येणारी कार पाहून लोक बाजूला झाले, अन्यथा त्यांचीही काही खैर नव्हती. कार पुढे घेऊन गेल्यानंतर या मुलाने कारच्या टपावर उभे राहून शर्ट काढला आणि थोरात यांच्याकडे पाहून शिवीगाळ करत होता. दरम्यान जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली आळंदी पोलीस ठाण्यामध्ये विधी संघर्षित बालकावर गुन्हा दाखल केला आहे. संबंधित बालकाला आळंदी पोलिसांनी ताब्यात घेतले असून बाल न्यायालयाने त्याची रवानगी बाल सुधारगृहामध्ये करण्यात आल्याचे आळंदी पोलिसांनी सांगितले. आळंदी आणि परिसरात जमिनींना चांगले भाव आले आहेत. अनेक जण जमिनी विकून चारचाकी गाड्या घेतात. लहान मुलांच्या हातात कमी वयात गाड्या आल्याने अशीच लहान वयातील मुले भरधाव वेगात गाड्या चालवत असल्याचे चित्र सर्रास आहे. 2.5 महिन्यांपूर्वीच होलीमध्ये एका वाहतूक पोलिसालाही एका महाभागाने कार अंगावर घालून गंभीर जखमी केले होते. यामुळे लहान वयात गाड्या चालवणाऱ्यांकडे पोलिसांनी कडक कारवाईची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.